आज बिस्किट नाही खायला भेटणार हा? उपवास मोडायचा आहे का तुला? उपवास मोडायचा आहे का?
नाही.
मग जाऊ दे. तसं तर तुम्ही बघत असतात की माझ्या बाल्कनीमध्ये दररोज फुलं उमललेली असतात, पण काहीतरी असा सणवार असला किंवा अशा झाडाला म्हणजे ज्याला खूप दिवसापासून फुल येत नव्हतं आणि अचानक त्याला फुल आलं आणि तेही इतक्या छान मोठ्या साईजमध्ये. तर तुम्हाला हे तर माहितीच असेल की ह्या जास्वंदाला काही फुलं येत नव्हते, किती दिवसापासून येत पण होते, तसे छोटे वेडेवाकडे असे येत होते. आज त्याला नॅचरल म्हणजे त्याचं जेवढी साईज आहे ना तेवढं त्याला फुल आलेलं होतं. बघून खूपच मन प्रसन्न झालं. आणि बघा हे आलामंडाचा वेल आहे, त्याला येलो कलरची मस्त फुलं आलेली आहेत आणि बाकीची जी आहेत ती छान मस्त त्यांची ग्रोथ चालली आहे. मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये ना यामध्ये मी कुठलं असं खत वापरते ज्याने मला सगळ्यात जास्त फायदा मिळाला, मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. बऱ्याच दिवसापासून माझं त्याला यूज करणं चालू आहे आणि बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी मी यूज करत असते. पण असं होतं ना की नवीन गार्डनर असलो आपण की मग बिगिनिंगला आपल्याला काही कळत नाही काय काय यूज करायचं, किती प्रमाणात, किती दिवसानंतर. त्यामुळे ते कंपोस्ट जे आहे ना ते तुमच्यासाठी खूप फायद्याचं असेल. थोड्याच दिवसात मी जे आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. सो शॉर्ट व्हिडिओ पण माझे तुम्ही बघत जा. आणि झेंडूला पण खूप छान मस्त फुलं आलेली आहेत आणि सदाफुली तर नेहमीसारखी फुललेलीच असते. खूप छान वाटते ह्या सगळ्यांना बघून. ब्लूम नाही, ब्लूम.
ब्लू.
हॅपी एकादशी बोल सगळ्यांना.
हॅपी एकादशी.
आणि तू बाशी आहेस, आंघोळ कर. What a joke. चला पटापट मस्त आंघोळ करूया. खूप छान वाटतंय ना आज बाल्कनीमध्ये, किती छान छान.
तू हे का घातलंय पण?
मला सगळ्यात जास्त आहे ना हे मला खूप आवडलं. किती मोठ्या साईजचं, खूप दिवसानंतर एवढी मोठी साईज आली आहे ना त्याला. पण असं बघायला खूप छान वाटतंय त्याला, असं वाटतंय की असं बघ.
तू आणि ही तू साडी का घातली?
तर आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्ताने स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे. म्हणजे जे काही बनेल ते सगळं उपवासाचं बनणार आहे. पियाचा पण उपवास होतो, पूर्ण लास्टपर्यंत पकडते ती उपवास, काही असं दुसरं खात नाही. आणि मम्मीचा ना मला कालच्या दिवशी संध्याकाळी फोन आला होता की तू काय कर, भगर ना जरा पाण्यामध्ये भिजवत टाक आताच, आणि जर तुला उद्याचा डोसा बनवायचा असेल भगरचा तर, आणि त्यामध्ये थोडे शेंगदाणे वगैरे टाक. तर शेंगदाणे तर काही नव्हते माझ्याकडे, म्हणून मी ना भगर पाण्यात भिजवत टाकली काल रात्रीच आणि आता मला त्याचे डोसे बनवायचे आहेत. बघूयात कसे येतात. तसं मी रेसिपी वगैरे तर बऱ्याच वेळा असं म्हणजे आपल्याला येते स्क्रोल करता करता तर बघितली आहे. तर आज मी पहिल्यांदा भगरचे डोसे जे आहेत ते बनवणार आहे. त्यासोबत म्हटलं थोडीशी जी आहे बटाट्याची भाजी बनवेल आणि थोडं खोबरं पण आहे माझ्याकडे, ओलं खोबरं, तर खोबरं आणि थोडे शेंगदाणे वगैरे टाकून जे आहे त्याच्यासोबत चटणी पण बनवेल. आणि त्याच्यासोबत बनवायचे आहेत हे छोटेवाले जे बारीक बारीक साबुदाणे असतात ना, तर ते बनवायचे. म्हटलं यांना ह्या वेळेस जे आहे ना पूर्ण संपवून टाकूया.
तर आता जे यांची साबुदाण्याची खिचडी बनवेल आणि थोडे उरतील ना तर ते त्यांच्यासाठी रात्री जे आहे साबुदाणा वडा, कारण की रात्रीच्या वेळी ना उपवास असला म्हणजे ती महाशिवरात्री असो किंवा मग एकादशी असो, रात्रीच्या वेळी आमच्या घरी तरी ना म्हणजे साबुदाणा वडाच बनतो, त्यासोबत मस्त दही. तर तसा प्लॅन केलाय आजचा. आणि जास्त काही बनवायचं नाही. कालच्या दिवशी काय झालं की आम्ही गेलो होतो बाहेर आणि येता येता बऱ्याच ठिकाणी आम्हाला जे साखरू म्हणजे रताळू असतात ना ते बरेच दिसलेत आणि घेऊया घेऊया करत करत घरापर्यंत पोहोचलो आणि घेणं काही झालंच नाही. त्यामुळे आता रताळू तर काही बनणार नाही, नाहीतर त्याची एक स्वीट मस्त डिश बनली असती छान, पण ते तर काय आता अवेलेबल नाही आणि असं लगेच जाऊन आणणं त्यापेक्षा जाऊ दे म्हणलं, एवढंच जे आहे ते फक्त बनवूयात आपण, नाहीतर मग खूप जास्त क्वांटिटीमध्ये हे पण बनवा ते पण बनवा असं सगळं करावं लागतं. तर ही जी डोस्याची रेसिपी आहे ही माझ्यासाठी नवीन असणार आहे आणि मी तुम्हाला दाखवतेच कशी काय बनवली, पण त्याच्या आधी आम्ही कालच्या दिवशी कुठे गेलो होते हे मी तुम्हाला 2 ते 3 मिनिटात पटापट दाखवते. सो चला तुम्ही बघा आम्ही काल कुठे कुठे फिरायला गेलो होतो. मी शनिवारच्या दिवशी ना थोडं बाहेर गेलो होतो म्हणून माझा व्लॉग पण नव्हता शनिवारी, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर. तर आम्ही ना एक त्रिमंदिर म्हणून एक मंदिर आहे जे कात्रजच्या बोगद्याच्या नंतर जे आहे ते लागतं, खूप जास्त डिस्टन्स नाही पुण्यापासून. आणि मलाच असं म्हणजे माझ्या नेबरने सुचवलं मला की तुम्ही इथे जाऊ शकतात म्हणून म्हटलं चला मग. कारण कसं असतं ना की मंदिर असं एखादं लोकेशन असं आहे मंदिर म्हणजे की तुम्ही छोटं मोठं कसलंही मंदिर असू द्या तिथे जाऊन डिसअपॉइंट नाही होत माणूस की अरे आपण खूप अपेक्षेने आलो होतो, आपल्याला हे बघायचं होतं ते बघायचं होतं आणि बघायला मिळालं नाही. म्हणजे दर्शन झालं आपल्यासाठी असं असतं की दर्शन झालं म्हणजे झालं सगळं. आणि सध्या तर म्हणजे आता पाऊस चालला आहे त्यामुळे ग्रीनरी एवढी जास्त आहे सगळ्याकडे की ती बघता बघताच मन खूप प्रसन्न होतं. तर हे त्रिमंदिर जे आहे ना हे जैन मंदिर आहे आणि इथे सगळे त्या पद्धतीने जे आहे ते देवांचं तुम्हाला दर्शन होईल. सो खूप शांत मंदिर आहे, जास्त गर्दी वगैरे काही नव्हती आणि पाऊस हा सारखा दिवसभर म्हणजे आम्ही निघाल्यापासून घरी पोहोचेपर्यंत बारीक बारीक पाऊस हा चाललेलाच होता. तिथे खूप मन मोकळं होतं म्हणजे सगळं आणि पावसाच्या वातावरणामुळे खूप छान पण वाटत होतं आणि पियालाही मोकळं चोकळं खेळायला मिळत होतं आणि खूप छान आहे. म्हणजे तुम्ही ह्या रस्त्याने जर पुढे जात असाल ना तर मला असं वाटतं की जरा 5-10 मिनटं थांबून जे आहे दर्शन घ्या, गर्दी पण नसते आणि छान सगळ्या देवांचं छान दर्शन होतं. मस्त शंकराची मूर्ती आहे, त्यानंतर कृष्णाच्या वेगवेगळ्या अवतारांचं पण त्यांनी मूर्ती इथे लावलेली आहे. पियाने तर बराच वेळ ती झोपाळा देत बसली होती की मला कृष्णाला जे आहे ते इथे झुलवायचं आहे मम्मा असं तसं. आणि म्हणजे जवळ जाऊन जे आहे आपण दर्शन घेऊ शकतो किंवा बघू शकतो की कसं काय मूर्ती आहे. कारण मोस्ट ऑफ ठिकाणी असं होतं ना की मंदिरात आपल्याला लांबून दर्शन घ्यावं लागतं, तर तसं नाही आहे. कारण मला असं वाटतं की कदाचित गर्दी नसेल त्यामुळे असं असेल किंवा मग असंच असेल की तुम्ही जाऊ शकतात. आता पहिल्यांदाच आम्ही आलो होतो. तर बघा अशा छान मूर्त्या आहेत ज्या बघून खूप मस्त जे आहे देवांचं दर्शन घेऊन खूप छान वाटतं. तर ह्या ठिकाणी तुम्ही ह्या रस्त्याने जात असाल ना तर नक्कीच जरा वेळ थांबून जे आहे तुम्ही इथे बघा. आणि आता तर सध्या वातावरण एवढं छान आहे, सगळ्याकडे ग्रीनरी आहे, उंचावर असल्यामुळे दिसायला पण छान दिसतं, सगळा व्ह्यू पण छान मस्त दिसतो आणि आपण फोटो वगैरे पण काढायची हौस असेल तर मग बरेचसे स्पॉट आहेत की कोपऱ्या कोपऱ्याला वगैरे जाऊन जे आहे तिथे आपण फोटो घेऊ शकतो. आम्ही तर खरं आम्हाला प्रतिबालाजीलाच जायचं होतं, आम्ही तर खूप वेळा गेलो आहे, तसं तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल. पण माझे भाऊ आणि वहिनी पण सोबत होते आणि ते काही गेले नव्हते. तर आम्ही म्हटलं चला मग प्रतिबालाजीला जाऊया आणि त्याच रस्त्यामध्ये हे पण होतं, मग दोघंही आमचे कवर झाले. या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही प्रतिबालाजीला जे आहे ते निघालेलो आहोत. पूर्ण काही डिटेलमध्ये दाखवत नाही कारण इथे मध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नसतो, बाहेरच सगळं जमा करावं लागतं. आणि सगळ्या इथे पण पाऊसच होता, थोडा वेळ शांत होता पण रिटर्न यायच्या वेळेला भरपूर जोरात पाऊस सुरू होता. इथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि त्यानंतर लगेच निघालो होतो घराकडे. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारलं होतं मी की असं कुठलं ठिकाण असेल जवळपास तर मला सुचवा म्हणून पुण्याच्या आजूबाजूला, तर मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या. पण काय होतं ना की असं वॉटरफॉल म्हणा किंवा मग असं काहीतरी घाट वगैरे क्रॉस करून जायचं आहे ना, तर थोडी भीती पण वाटते, कारण पावसाळ्यामध्ये नको वाटतं असं जायला. आणि वॉटरफॉल वगैरे जर गेलो आपण आणि पिया असली म्हणजे मग आपल्याला भीती वाटते की मुलं लहान आहेत म्हटल्यावर मग आजारी वगैरे पडणं होतंच, त्यापेक्षा नको बाबा. म्हणून असा कुठला तरी रस्ता किंवा अशा ठिकाणी जायचं जे आपल्याला माहिती आहे, रस्ता माहिती आहे, सगळं काही शांत असतं, अशा ठिकाणी जाऊन वापस यायचं. आणि हे मी तुम्हाला आता आम्ही रिटर्न जाताना हा व्ह्यू जो होता इतका छान वाटत होता, इतकी ग्रीनरी होती सगळ्याकडे. म्हटलं चला हे दाखवणं तर बनतंच, 10-20 सेकंड लागतील पण माझ्यासोबत मी तुम्हालाही दाखवते. खूप छान वाटत होतं. आता सगळीकडेच असं हिरवंगार आहे, त्यामुळे मन प्रसन्न होतं बघून. तर अशी होती आमची कालची काहीशी ट्रिप. दोघंही ठिकाणी आम्ही मंदिरातच गेलेलो होतो आणि बाकी जो काही रस्त्यातला व्ह्यू होता तो एन्जॉय केला. आणि आता आपण आपल्या आपल्या आजच्या दिवशी जे आहेत ते प्रेझेंट झालेलो आहोत. आज आहे एकादशी आणि ते तुम्हाला मी सकाळी सांगितलंच तसं. तर मी म्हटलं चला आता काही ते म्हणजे साबुदाणा म्हणा किंवा मग जे काही आपल्याला बनवायचं आहे ते एवढं काही विशेष नसतं, असं मला वाटतं की पटपट होऊन जातं. तर मग म्हटलं थोडी घराची क्लिनिंग वगैरे करूया. आणि आज उपवास पण होता, त्यामुळे लवकर उठणं पण झालं होतं, त्यामुळे दिवसाची सुरुवात पण लवकर झाली होती. सुट्टीचा दिवस असूनही लवकर उठणं झालं, तर मग सुरुवात लवकर होते, तर असं वाटतं खूप वेळ आहे आपल्याकडे ज्याच्यामध्ये आपण भरपूर कामं करून घेऊ शकतो. तर म्हटलं ही छोटी मोठी कामं जी आहेत ती सगळे आवरून घेऊयात, कारण दररोज काय होतं ना, सोफ्याचं कवर फक्त व्यवस्थित करून होतं, पण त्याला व्यवस्थित त्यामध्ये धूळ काढा किंवा झटकून व्यवस्थित हंतरा हे काही होत नाही. म्हटलं आज ते करून घेऊया, वेळ आहे आपल्याकडे. तर आज बिस्किट नाही खायला भेटणार ना? उपवास मोडायचा आहे का तुला? उपवास मोडायचा आहे का?
नाही.
मग जाऊ दे बिस्किट, फक्त दूध पी, चालेल ना?
दूध तरी प्यायला भेटेल. ओ.
गरम आहे, गरम आहे.
मस्त आहे.
मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं ना की पिया म्हणजे असं होतं की खूप लहान असतानाच ती एकादशी आणि महाशिवरात्री ही अगदी रात्री शेवटपर्यंत ती ना पकडूनच घेते. असं नाही तर मुलांचं होतं की काहीतरी तोंडात टाकलं जातं, तिचं असं होतच नाही. कारण ती काही पण छोटं मोठं काही खायचं असलं ना ती मला विचारूनच खाते की मम्मा काही कुकीज खायचं आहे, बिस्किट खायचं आहे, मम्मा मी खाऊ का, नाही तर मग तू मला दे, असं तिचं असतं. त्यामुळे तिचा उपवास काही मोडत नाही. आणि आता तारक मेहता कोण नाही बघत, मी पण तसंच फॅन आहे.
बघा.
म्हणजे मला असं वाटतं की सकाळी तो एपिसोड जो आहे तो बघून झालाच पाहिजे आमचा. आम्ही रात्री काही बघत नाही त्याला, सकाळीच उठून ब्रेकफास्ट वगैरे करताना आमचं ठरलेलं असतं की तिघंही बसून जे आहे मस्त बघायचं, ब्रेकफास्ट पण करायचा आणि शो पण बघायचा. त्यामध्ये ते क्युरिओसिटी वाढवून ठेवत असतात आणि सगळ्यांच्याच घरांमध्ये तो जेवताना जो असतो चालू असतो. आणि बघा किती दिवस झाले मी बदाम पाण्यामध्ये जे होते ना भिजवायला टाकलेच नव्हते. काल रात्री जेव्हा आमचं डिस्कशन चाललं होतं की उद्या स्वयंपाकासाठी उपवास आहे तर असं बनव तसं बनव, तेव्हा पिया मला सांगते की मम्मा तू ना आल्मंड्स सोक करून घे, म्हणजे आपण नाश्त्यामध्ये ना मस्त आल्मंड्स खाऊया, खूप दिवस झाले तू टाकलेच नाही. अरे म्हटलं हो खरंच खूप दिवस झाले आल्मंड्स काही आपण टाकलेच नाही पाण्यामध्ये, मला एवढा हेअरफॉलचा प्रॉब्लेम होतोय किंवा मग डॅन्ड्रफ आहे. कारण भिजवलेले जे बदाम असतात ना ते केसांसाठी पण खूप चांगले असतात, खाल्ले गेले पाहिजे, पण डोक्यातून निघून जातं आणि मग आपल्याला काही लक्षात राहत नाही. पण पियाने लकीली मला आठवण करून दिली, म्हणून आज ब्रेकफास्टमध्ये आमचे हे मस्त बदाम खाल्ले जात आहे. हे असं सगळं पियाने पसारा करून ठेवला आहे, शाळू माती सकाळी सकाळी काढून काय नको ते बनवलं इथे. केव्हाची इथे खेळत होती आणि आता बघा तुम्ही तिला, हे बघा, देखो इस शैतान को गौर से देखो. गेम गेम खेळ तू, तर गेम म्हणतो, शॉर्ट्स बघतेस तू. हा आणतो मोबाईल, चला आपण स्वयंपाक करूया, स्वयंपाक करूया, चला चलो. यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक अशी गोष्ट बदलली जी मी आता तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही स्वतःच बघा. तर पहिले काय व्हायचं ना, जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं तेव्हा मी असा म्हणजे मोबाईल लावला की आता आपण शूट करणं चालू करूया आणि पियाचे पप्पा जर आले ना तर माझ्याशी चिडचिड व्हायची की तुम्ही का उगाच मधात आले, तुम्हाला माहीत नाही का की मी लावलं असं. तर ते उलटून ना मला असं म्हणजे चिडचिड करून ते पण मला उत्तर जे असायचे ना ते द्यायचे. पण आता काय होतं माहिती आहे का, म्हणजे असं म्हणतात ना की म्हणजे असं आहेच हे नाही तरी की पैसा थोडा कमवायला लागलो ना आपण की तो समोरच्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल तो रिस्पेक्ट पण येतो किंवा म्हणतात की ते तसं तेवढी आपली व्हॅल्यू पण वाढून जाते. तर तशातली ती गोष्ट झाली आहे. म्हणजे त्यांचं असं झालं आहे आता की अरे अरे सॉरी सॉरी ठीक आहे ठीक आहे, की पुन्हा चालू करून देऊ का, की तुला काही अजून काही करायचं आहे का, असं असं त्यांचं चाललेलं असतं. म्हणजे ते असं आपण शॉर्ट इन शॉर्टमध्ये म्हणू शकतो की पैसा बोलता है नाही का. तशी गोष्ट जी आहे ती आता माझ्यासोबत होते की थोडं समजून घेतात, म्हणजे ते पहिले पण समजून घ्यायचे पण आता जेवढं समजून घेतात ना तेवढं नाही समजून घेत, मला असं म्हणायचं आहे. चला असो, मी इथे मस्त आमटी मला बनवायची नव्हती पण म्हटलं मस्त थोडीशी प्यायला जी आहे छान वाटेल तर मी आमटी बनवते. कारण प्रत्येक वेळा ना रताळू पण बनवत असते. म्हणजे उपवास म्हटलं तर मला असं वाटतं की उलट नॉर्मल जेवणापेक्षा जास्त पदार्थ आपण बनवतो, जे की आपण बनवायला नाही पाहिजे. एवढं उपवास उपवासारखा झाला पाहिजे, पण तो काही होत नाही. आणि याचे अजिबात प्लॅनिंग नव्हती, तरी पण मी आमटी बनवली, जी आहे शेंगदाणा आणि दह्याची आमटी बनवली. आणि त्यानंतर आता मी जी आहे ती चटणी बनवून घेते, कारण मी जसं तुम्हाला सकाळी सांगितलं की थोडं जे आहे ना म्हणजे डोसा बनवला तर चटणी पाहिजेच आणि खोबरं पण होतं माझ्याकडे, तर मी नॉर्मल तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात जे काही दिसलं तेवढंच टाकलं आहे. अगदी साधी अशी उपवासाची चटणी जी आहे ती बनवून माझी तयार झाली. त्यामध्ये मी फक्त गरम तेल केलं आणि ते थोडं टाकून घेतलं, नाहीतर आपण हिंग वगैरे म्हणजे जिरं मोहरी आपण सगळं टाकतो त्यामध्ये, कढीपत्ता पण आज काही घेतलं नाही. आता एखाद दोन वस्तू अशी असू शकते, म्हणजे बघा तसं तर माझी मम्मी पप्पा ते जिरं पण टाकतात, आपण साबुदाणा बनवतो किंवा काही पण तुम्ही करा, जिरं जे असतं वापरलं जातं. पण आता पियाचे पप्पा नाही म्हणतात की नाही नाही जिरं जे आहे ते चालत नाही, मग मी टाकत नाही. पहिले टाकायची पण आता काही जिरं चालत टाकत नाही म्हणजे मी. त्यानंतर जो कढीपत्ता आहे तो पण माझ्या मम्मी पप्पा ते टाकतात, पण इथे हे म्हणतात की नको कढीपत्ता पण चालत नाही. म्हणजे प्रत्येकाचं असं वेगवेगळं असतं की ओके हे चालतं, आपल्या आपल्या सोयीनुसार ह्या गोष्टी चालतात, काही गोष्टी चालत नाही. आता बरेच जण असं म्हणतात की वरईचा भात एकच टाईम खाल्ला पाहिजे, काही ठिकाणी दोघे टाईमही खाल्ला जातो, किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीने जसं असेल तसं असेल. तर आता हा साबुदाणा बघा, जो बारीकवाला साबुदाणा होता ना, 2 वेळा लास्ट टाईम काही माझ्याने एवढा चांगला बनला नव्हता, पण आता हळूहळू मला समजतंय की ओके पाण्याचे याच्यामध्ये प्रमाण किती पाहिजे, कसं भिजवलं पाहिजे, तर त्याप्रमाणे आज व्यवस्थित म्हणजे अगदी छान बनला होता आज. आणि जी भीती होती ना की आता यापुढे हा साबुदाणा घ्यायचा नाही, ती गेली आहे. पण मला असं वाटतं की आपला नॉर्मल साबुदाणा जो असतो ना तोच चांगला असतो. तसा तर साबुदाणा कुठलाही असू द्या, मला तो आवडतच नाही. म्हणजे मला असं वाटतं की तो चावायला एवढा वेळ लागतो, तो पोटात जाऊन पचायला किती वेळ लागेल. कदाचित हे माझ्या डोक्यात भ्रम असू शकतो, पण मला आवडत नाही, हे महत्त्वाचं आहे. मग मी त्याला ऑप्शन म्हणून मी वरईचं भात म्हणू द्या, नाहीतर मग आता जसा डोसा बनवते ते. तर मला असं वाटतंय बघा, मी आता पहिल्यांदाच मी ह्या वरईचा जो डोसा आहे म्हणजे भगरचा डोसा मी पहिल्यांदा बनवते. मी त्यामध्ये काहीच नव्हतं टाकलं, फक्त मी रात्री भिजवत घातली होती आणि सकाळी तिला वाटून घेतली. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडं पातळ असं पाणी टाकलं आणि तव्यावर जे आहे ते थोडं तेल वगैरे लावून त्याला मस्त शेकून घेते. मी एवढा सिंपल बनवला आहे, पण हा बनवायच्या आधी मी एक व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये म्हणजे त्यांनी आपण डोस्याचं बॅटर बनवण्यासाठी कसं डाळ तांदूळ आधी भिजवत घालतो तसं आपण हे भिजवत घालू शकतो आणि ते नंतर वाटून घ्यायचं आणि मग त्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये साबुदाणा पण टाकायचा. असं छान रेसिपी बघितली मी, पण आता तर तो काही ऑप्शन नव्हता, पण म्हटलं पुढच्या उपवासाला वगैरे ट्राय करूयात आपण तसं आणि तसा मस्त डोसा बनवूया. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की मला साबुदाणा आवडत नाही, त्यामुळे मग दुसरा ऑप्शन काहीतरी पोट भरून खाण्यासारखा पाहिजे. आणि मी हे घाबरत घाबरत ना म्हणजे ही भगर पण मी जास्त पाण्यात भिजवत घातली नव्हती, म्हणजे छोटे छोटे फक्त 5च डोसे जे आहेत ते आमचे बनलेत. त्यामधून पियाला ते एवढे आवडलेत की काय सांगू तुम्हाला, खूप मस्त बनले होते. फक्त जेवढे आपण गरम गरम खातो ना तेवढे ते अजून छान लागतात. थोडे गार व्हायला लागले की त्यामध्ये वातडपणा थोडा यायला लागतो, पण सोबत बटाट्याची भाजी असते, चटणी असते, मग काही वाटत नाही. ऑप्शन खूप असतात आपल्याकडे, पण छान आहे. मी याला आता प्रत्येक वेळा जे आहे भगरचा हा जो डोसा आहे मी याला इन्क्लूड करेल वेगवेगळ्या पद्धतीने. खूप छान बनला होता पहिल्यांदा बनवला तरी पण. सो तुम्ही कधी बनवला नसेल ना तर ट्राय करा एक वेळा नक्कीच, कुठल्या तुम्ही जास्त उपवास पकडत असाल तर.
आणि चला आता जवळजवळ माझं जेवण इथे बनवून झालं आहे. पियाने छोटे छोटे डोसे मला बनवायला लावलेले होते, तिच्यासाठी ते बनवले. आणि आता आम्ही जेवण करतो आणि माझा व्हिडिओ पण मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.